जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. आज चंद्रभागेची अवस्था आपण बघितलं तर तीर्थक्षेत्र पंढरीत चार प्रमुख यात्रा काळात लाखो भाविक दाखल होतात. एरवीही दर दिवशी हजारो भाविक श्री विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुरात येतात. मात्र यात्रा कालावधी जवळ आली की पंढरीत प्रशासनाची कामाची घाई सुरू होते, आढावा बैठका सुरू होतात, तर लोकप्रतिनिधीही विविध अधिकारी चंद्रभागा वाळवंटासह अनेक ठिकाणी भेट देताना दिसून येतात. जेव्हा उजनीतून पाणी सोडले जाते तेव्हा चंद्रभागा नदीच्या पात्रातील काळे पाणी, घाण, दुर्गंधीचे साम्राज्य आणि शेवाळे पुढे वाहून जात असल्याचे चित्र दिसून येते. यात्रा कालावधी आली की प्रशासन पुढाकार घेतं, चंद्रभागा पात्र स्वच्छ करतं. मात्र राज्य सरकारने दोन हजार सोळा मध्ये नमामी चंद्रभागा योजनेची घोषणा केली. याची कारवाई फक्त कागदावर असल्याची कबुलीही आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेत दिली आहे. या ठिकाणी नगरपालिकेचे वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून कोट्यवधी रुपये खर्च करून सेबर टेक्नॉलॉजी वापरत एक प्रोजेक्ट हाती घेतला आहे. जानेवारी महिन्यापासून आजपर्यंत यावर सहा कोटी रुपये प्रशासनानं खर्च करण्यात आला आहे. मात्र आपण पाहतोय चंद्रभागा नदीची काय अवस्था आहे. मागील दोन दिवसात नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नदीतील शेवाळ काढण्याची मोहीम हाती घेतल्याचे दिसून आले. मात्र तरीही चंद्रभागा नदीची ही दुरावस्था निश्चितच मनात चीड आणणारी आहे. आपण बघितलं तर या ठिकाणी मोकाट जनावरे असतील, ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग लागलेले दिसून येत आहेत. याकडे ना मंदिर समितीचं लक्ष आहे, ना नगर पालिकेचं लक्ष आहे, ना वारकरी संप्रदायाचे लक्ष आहे. आता तरी चंद्रभागा नदीची ही दयनीय अवस्था शासन मनावर घेणार का, असा संतप्त सवाल हा वारकऱ्यातून उपस्थित होत आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.